नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्थेतर्फे बिपिनदादा पाटणे, पराग चिखले, अरविंद तोडकरी आणि मिनार चिखले यांना पुरस्कार जाहीर. अयोध्येतील सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर खेड तालुक्यात शोभायात्रेसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. महाराष्ट्रात नवीन बावीस जिल्हे आणि एकोणपन्नास तालुक्यांची निर्मिती होणार, नवीन जिल्ह्यांची यादी जाहीर. बडोदा येथील तलावात लहान मुलांना जलविहाराला घेऊन गेलेली बोट उलटून मोठी दुर्घटना. आणि राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीची आकर्षक पारितोषिके जाहीर. प्रथम क्रमांक विजेत्यास एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्था यांच्यातर्फे दीपवाहिनीचे सर्वेसर्वा, रोटरी स्कूलचे चेअरमन आणि जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष तसेच उत्तर रत्नागिरी जिल्हा विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांना वैश्यरत्न पुरस्कार घोषित करण्यात आलाय. बिपिनदादा पाटणे यांनी समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये आजवर केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल तसेच त्यांनी समाजाप्रती दिलेल्या त्यांच्या बहुमूल्य वेळेबद्दल याचबरोबर आर्थिक योगदानाबद्दल त्यांचे विशेष असे कौतुक करण्यात आले. त्यांच्या याच कार्याची दखल घेत त्यांचे नाव लौकिक आणि जिल्हा वैश्यवाणी समाजसेवा संस्थेसाठी मोलाचे योगदान ठरले असल्याने संस्थेमार्फत बिपिनदादा पाटणे यांना वैश्यरत्न पुरस्कार देण्याचं जाहीर करण्यात आले. बिपिनदादा पाटणे यांच्यासह पराग चिखले यांना वैश्यरत्न पुरस्कार, अरविंद तोडकरी यांना वैश्यभूषण पुरस्कार तर मिनार चिखले यांना वैश्य युवा उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यांच्या या पुरस्काराची घोषणा होताच या सर्वांवरती अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. रविवारी एकवीस जानेवारी रोजी चिपळूण येथे होणाऱ्या रत्नागिरी जिल्हा वैश्यवाणी समाजाच्या महामेळाव्यात या सर्वांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष श्रीनाथ खेडेकर आणि अध्यक्ष विकास शेटे यांनी दिली आहे. तरी दीपवाहिनी परिवारातर्फे या सर्वांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा.
वळूयात पुढच्या बातमीकडे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या अयोध्या येथील श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने खेडमधील फणसू गावामध्ये विविध भक्तिमय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. तरी श्री खेम माने ग्रामस्थ फणसू यांच्या वतीने सर्व भाविकांनी या कार्यक्रमास आपली उपस्थिती दर्शवावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले. बावीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता फणसू नाका ते बेर्डेवाडी, उगवतवाडी, मावळतवाडी, माळवाडी, भंडारवाडी, कातळवाडी, पाटीलवाडी, देऊळवाडी अशी श्रीराम पालखी मिरवणूक निघेल. साडे अकरा ते बारा या वेळेत पाटीलवाडी ते देऊळवाडी असे भजन करण्यात येईल. साडेबारा ते एक या वेळेत अयोध्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण, प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या अक्षता अर्पण करत भजन, आरती आणि मग दुपारी एक वाजता प्रसाद अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली आहे. याचबरोबर श्रीदेवी खेडजाई रेडजाई जाखमाता देवस्थानतर्फे अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि मंदिर उद्घाटन सोहळ्यानिमित्त खेडची ग्रामदेवता श्रीदेवी खेडजाई मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. तरी भाविकांनी या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. एकवीस जानेवारीला सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा या वेळेत श्रीराम जपाचे आयोजन करण्यात आले. बावीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते अकरा या वेळेत श्रीदेवी खेडजाईला अभिषेक, श्रीरामप्रभूंच्या मूर्तीचे पूजन आणि मंत्रोपचार करण्यात येणार आहे. सायंकाळी चार ते सहा या वेळेत सामूहिक रामरक्षा पठण आणि त्यानंतर सहा ते सात या वेळेत दीपोत्सव साजरा झाल्यानंतर संध्याकाळी सात वाजता महाआरती आणि प्रसाद वाटप करत कार्यक्रमाची सांगता करण्यात येईल. तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती करण्यात आली आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या अयोध्येतील प्रभू श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. खेड शहरातील श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये अनेक रामभक्त एकत्र येत रामनामाचा जप करत आहेत. संपूर्ण शहरातील वातावरण राममय झालेलं दिसून येत आहे. बावीस जानेवारी रोजी संपूर्ण खेड तालुक्यात एक प्रकारे रामदिवाळीची रोषणाई पाहायला मिळणार आहे. याचबरोबर बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती खेडमधील रामभक्तांनी मिळून या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्याचं कार्य हाती घेतलंय. तरी त्यानिमित्ताने बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले.
या शोभायात्रेची तयारी सुरू झाली असून संपूर्ण शहरात भगवा रंग झळकताना दिसून येतोय. ठिकठिकाणी भव्य दिव्य असे पोस्टर्स लागलेले पाहायला मिळत आहेत. या शोभायात्रेत श्रीरामाचा रथ हा हिसार हरियाणा येथील दहा फुटी रामभक्त हनुमान घोडे तसेच उंट यांची वाजत गाजत मिरवणूक देखील निघणार आहे. याशिवाय गोड म्हणून सर्वांना साखर वाटप करत शोभायात्रेत सहभागी होणाऱ्यांना टोप्या, गळ्यातील पट्टे, बॅच आणि झेंडे वाटप होणार आहेत. तरी सर्व धर्माभिमानी नागरिकांनी विशेष वेशभूषा साकारत या शोभायात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलंय. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमात आपणही आपला सहभाग नोंदवत या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार होऊया असे आवाहन डॉक्टर सुदेश अहिरे यांनी दीपवाहिनीशी बोलताना समस्त खेडवासियांना केलंय.
जय श्रीराम. नमस्कार. संपूर्ण भारतवर्ष बावीस तारखेला होणाऱ्या अयोध्येतील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातील रामललांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहत आहे. आपण सर्वजण प्रत्यक्षदर्शी अयोध्येमध्ये जाऊन त्या कार्यक्रमाला हजर राहू शकत नाही, तर मग आपण काय करावं? आपल्या गावात थांबून आपण तर मग आपण आपल्या गावी थांबून काय करावं? श्री राम मंदिर तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या यांच्या आवाहनानुसार त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये रामदिवाळी साजरी करू शकतो. म्हणजेच घरासमोर सुंदर रांगोळी काढून दिव्यांची आरास करू शकतो. संध्याकाळी कमीत कमी पाच दिवे आपण आपल्या घरी लावू शकतो. घरामध्ये विद्युत रोषणाई करू शकतो आणि सर्वजण मिळून जवळच्या मंदिरामध्ये एकत्र येऊन महाआरती करू शकतो. असे महाआरतीचे कार्यक्रम आपल्या आजूबाजूला कुठे कुठे होणार आहेत? संपूर्ण खेड तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये मंदिरांमध्ये असे कार्यक्रम आयोजित केले आहेत. आपण सर्वांनी मिळून त्या कार्यक्रमामध्ये सम्मिलित होऊया आणि आपला आनंद द्विगुणित करूया. खेड शहरामध्ये प्रत्येक देवळात असे कार्यक्रम आयोजित केले आहेत. खेड शहरवासियांना विनंती आहे, आपण सर्वजण आपल्या जवळील मंदिरांमध्ये एकत्र येऊया. लक्ष्मीनारायण मंदिर खेड येथे एकवीस तारखेला संध्याकाळी गीत रामायणाचा कार्यक्रम नक्की झाला आहे. तो संध्याकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालेल. बावीस जानेवारीला सकाळी आठ वाजता तेथे अभिषेक आहे. नऊ वाजता सामूहिक जप आणि रामरक्षा होणार आहे. दुपारी बारा वाजल्यापासून अयोध्येमधील प्रत्यक्ष कार्यक्रम डिजिटल एल ई डी स्क्रीनवरती लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. दुपारी सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली आहे.
तसेच पाटीदार भवन भरणे येथे राधाकृष्ण मंदिरात सकाळी नऊ ते साडेदहा वाजता राम जन्मोत्सव म्हणजेच बालकांडाचा कार्यक्रम नक्की आहे. तसेच दुपारी संपूर्ण कार्यक्रम डिजिटल स्क्रीनवरती लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. दुपारी साडेबारा ते एक अशी महाआरती आहे आणि एक वाजता सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. चैतन्य मारुती मंदिर कुंभारवाडा येथे सकाळी दहा वाजता रामजप आहे. संध्याकाळी सात वाजता दीपोत्सव व आरती व रात्री भजन असे कार्यक्रम नक्की झाले आहे. स्वरूपनगर मधील साई मंदिरात सकाळी सहा वाजता अभिषेक आहे. संध्याकाळी साडेसात वाजता आरती व प्रसादाची व्यवस्था आहे. खेडजाई मंदिर येथे एकवीस जानेवारीला सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत रामजप करण्यात येणार आहे. बावीस जानेवारीला सकाळी दहा ते अकरा अभिषेक, संध्याकाळी पाच वाजता रामरक्षा आणि संध्याकाळी सात वाजता महाआरती व प्रसादाचे योजले आहे. क्षेत्रपाल नगर येथे बावीस जानेवारीला संध्याकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत भजन आहे. समर्थ मंदिर खेड येथे संध्याकाळी सात वाजता दीपोत्सव व आरती नक्की केलेली आहे. तसेच रामजप नक्की केला आहे. पाथ तसेच शहरातील इतर मंदिरे जसे पाथरजाई मंदिर, काळकाई मंदिर येथे वेगवेगळे कार्यक्रम आणि महाआरतीची योजना केली आहे. सर्व रामभक्तांना असं आवाहन आहे की संध्याकाळी साडेआठ वाजता सर्वांनी मिळून राम मंदिर खेड येथे एकत्र जमून रात्री साडेआठ ते नऊ अशी महाआरती करायची आहे. तसेच एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये प्रत्यक्ष कारसेवक कारसेवेमध्ये ज्या कारसेवकांनी सहभाग घेतला होता अशा कारसेवकांचा सत्कार नक्की केला आहे. आपणा सर्व हिंदू बांधवांना असे आवाहन आहे की बावीस जानेवारीचा संपूर्ण दिवस आपण वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घ्यावा आणि हा अभिमानाचा दिवस आपण साजरा करावा. धन्यवाद.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र सरकारने राज्यात बावीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे राज्यात एकूण जिल्ह्यांची संख्या आता छत्तीस वरून अठ्ठावन्न एवढी होईल. यामध्ये नाशिक, पालघर, अहमदनगर, ठाणे, पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरी, बीड, लातूर, नांदेड, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांची विभागणी करून नवीन जिल्हे तयार करण्यात येणार आहेत. या निर्णयाचे स्वागत राज्यातील अनेक नेत्यांनी केलंय. त्यांनी या निर्णयामुळे राज्यातील प्रशासकीय कार्यक्षमता वाढण्यास मदत होईल आणि नागरिकांना प्रशासनापर्यंत पोहोचण्यास सोपे होईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तरी रायगडमधून महाड जिल्हा तयार केला जाणार आहे आणि रत्नागिरीमधून मंडणगड हा नवीन जिल्हा तयार केला जाणार असल्याची माहिती प्रसारित करण्यात आली आहे.
आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे बडोदा येथील तलावात लहान मुलांना जलविहाराला घेऊन गेलेली बोट उलटून मोठी दुर्घटना घडली आहे. बोट उलटल्यामुळे झालेल्या या दुर्घटनेमध्ये बारा लहान मुलं आणि दोन शिक्षकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या बोटीत एकूण सत्तावीस जण होते. बडोद्यातील हरणी तलावात विद्यार्थी आणि शिक्षकांना घेऊन जलविहार करत असलेली बोट उलटली. बडोद्याचे पोलीस आयुक्त अनुपम सिंग गेहलोत यांनी या दुर्घटनेची माहिती दिली आहे. या दुर्घटनेमध्ये बारा मुलं आणि दोन शिक्षक अशा एकूण चौदा जणांचा मृत्यू झालाय. तरी बचावलेल्या मुलांवर सयाजी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या स्थानिक अग्निशमन दल आणि बचाव पथक घटनास्थळी रवाना झाले असून बचाव कार्य सुरू करण्यात आलं. आणि आता पुढची बातमी आहे ती म्हणजे खेड शहरातील खेड दापोली मंडणगड मार्गावरील योगिता डेंटल कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला असलेल्या आंब्याच्या बागेला अचानक वणवा लागल्याची घटना घडली. सदर वणवा इतरत्र पसरू नये म्हणून वेळीच वणवा विझवण्यात यश आलं. या आगीमध्ये आंबा पिकाचं अतोनात नुकसान झालं असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र यामध्ये सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा प्राणहानी झालेली नाहीये. गावकऱ्यांनी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. अग्निशमन दलाची गाडी सदर ठिकाणी जाण्यास मार्ग उपलब्ध नसल्याने गावकऱ्यांनी स्वतः आग विझवण्याचे काम हाती घेतले. वणवा विझल्याची पक्की खबर मिळाल्यानंतर अग्निशमक दलाचा बंब माघारी परतला असल्याची माहिती देण्यात आली. चिपळूणमधील ज्येष्ठ नाट्यकर्मी प्रसाद मोरेश्वर उर्फ भाऊ कार्ले यांना वर्दी वेलनेस फाउंडेशन मुंबई आणि दिल्ली यांच्यामार्फत दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. या संस्थेने विविध सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पंचवीस वर्षापेक्षा जास्त सेवा कार्य करणारे आणि नजीकच्या कालावधीत राज्य पुरस्कार प्राप्त व्यक्तींसाठीच हा पुरस्कार ठेवण्यात आला असल्याने या पुरस्काराचे मानांकन भाऊ कार्ले यांना देखील जाहीर करण्यात आलं. तर या दोन्ही गोष्टीसाठी भाऊ पात्र ठरल्याने त्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. गेल्या दोन महिन्यात त्यांना हौशी रंगभूमीवरील गेल्या चार दशकाहून अधिक काळासाठी केलेल्या सेवा कार्यासाठी आणि राज्यस्तरीय नाट्य, दिग्दर्शन, लेखन, अभिनय या स्पर्धांमध्ये दोनशे शहाऐंशी बक्षिसे प्राप्त झाल्याने राष्ट्रीय जीवन गौरव कृतज्ञता पुरस्कार आणि श्री शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार जाहीर झाले आहेत. आणि आता हा तिसरा सन्मान निष्ठेचा पुरस्कार प्रतिष्ठेचा जाहीर झाला असल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले. शरदचंद्रजी पवार यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दापोली विधानसभा क्षेत्र आयोजित कोकण केसरी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत ही एकवीस जानेवारी रोजी खेड तालुक्यातील हेदली या गावी संपन्न होणार आहे. या राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीसाठी यावेळी राष्ट्रवादीचे जयंतराव पाटील, रोहित पवार हे प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी रोहित पवार यांच्या स्वागतासाठी महाबाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या मान्यतेने आकर्षक पारितोषिके देखील दिली जाणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली आहे. तरी प्रथम क्रमांक विजेत्यास रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक विजेत्यास रोख रक्कम सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आणि आकर्षक चषक, तरी प्रथम क्रमांक विजेत्यास रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक विजेत्यास रोख रक्कम सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक विजेत्यास रोख रक्कम पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक विजेत्यास तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये आणि आकर्षक चषक, तर पाचवे क्रमांक विजेत्यास बावीस हजार दोनशे बावीस रुपये आणि आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यासोबतच इतर आकर्षक पारितोषिके देखील दिली जाणार असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हा बैलगाडी असोसिएशनच्या वतीने देण्यात आली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील खवटी वीर तानाजीवाडी येथील सचिन संदीप मोरे यांच्या नवीन गृह उपयोगी उद्योगाच्या पत्रावळी मशिनरीचा आणि लंबोदर एंटरप्राइजेसचा शुभारंभ दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या हस्ते पार पडला. यावेळी भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, भरणे ग्रामपंचायत सदस्य संतोष नलावडे, खवटी सोसायटी चेअरमन सुरेश शिंदे, खवटी ग्रामपंचायत उपसरपंच मनोहर दळवी, अविनाश वाडकर, अक्षय बेलोसे आणि अनेक पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
डोळ्यांचे हे पाच प्रॉब्लेम आपली झोप उडवू शकतात. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिना, दृष्टीदोष आणि पडद्याचे दोष. आपले डोळे वेळीच तपासून घ्या. रेटिना तपासणी झालीच पाहिजे. दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत फक्त इन्फिगोमध्ये. या संधीचा लाभ घ्या. डायबेटीस असणाऱ्यांच्या दृष्टीवर साखरेमुळे गंभीर परिणाम होतो आणि दृष्टीनाश होऊ शकतो. रेटिना डॉक्टरांकडून पडदा नियमित तपासण्याने हे टाळता येऊ शकतं. आमचा पत्ता Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed. Mobile number एक्क्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता खेडमध्ये.
Infigo I care hospital. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तिरळे डोळे शस्त्रक्रियेने सरळ करता येतात. आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वात मोठं डोळ्यांचं हॉस्पिटल नेटवर्क आता आपल्या कोकणात. डायबिटीज असणाऱ्यांनी डोळ्यांच्या पडद्याची नियमित तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून केली तर दृष्टीचा नाश टाळता येतो. सुसज्ज रेटिना विभाग आणि रेटिना नेत्रतंत्र फक्त इन्फिगोमध्ये. आता मुंबई, पुणे, कोल्हापूरला जायची गरज नाही. डोळे तपासण्याच्या सर्व अत्याधुनिक यंत्रणा आता खेडमध्ये सुरू. आपला योग्य चष्मा निवडा, लोकल ते ब्रँडेड पर्यंत. अचूक चष्मा असतानाही दिसण्यात अडथळा येतोय, काचबिंदू तर नाही ना? इन्फिगो मधील काचबिंदू स्पेशालिस्ट नेत्रतज्ञांकडून आजच डोळे तपासून घ्या. आता मोतीबिंदूची भीती नाही. निष्णात नेत्रतज्ञांकडून अत्याधुनिक सूक्ष्म पद्धतीने बिना टाका भूलविरहित शस्त्रक्रिया आता इन्फिगोमध्ये, तेही दहा मिनिटात. लॅपटॉपवर काम करून डोळे चुरचुरतात? आजच सल्ला घ्या आमच्या तज्ज्ञ डॉक्टर्सचा. आणि हो, इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये कॅशलेस सेवाही उपलब्ध. इन्फिगो I care hospital, दृष्टी जपणारी माणसं. आमचा पत्ता गुलमोहर पार्क, खेड, एक्याण्णव सदतीस पंधरा चोपन्न नव्वद आणि साळवी स्टॉप, रत्नागिरी, त्र्याण्णव बहात्तर शहात्तर पासष्ट शून्य चार.
विश्रांतीनंतर दीपवाहिनीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खेड येथील इन्फिगो I care हॉस्पिटलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार संजयराव कदम, लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आबासाहेब निकम, आप्पा मेहता यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून हॉस्पिटलच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी इन्फिगोचे सुशांत पांचाळ यांनी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. यावेळी डॉक्टर दीपाली वनारसे, सर्व कर्मचारी आणि इतर मंडळी उपस्थित होते. शिवतेज आरोग्य सेवा संस्था संचलित योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय खेड येथे भारतीय कृत्रिम दंतशास्त्र आणि दंतरोपण दिनानिमित्त मोफत कवळी प्रदान सोहळा आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार योगेशदादा कदम, रामदासभाई कदम, ज्योतिताई कदम, सिद्धेश कदम, योगिताताई कदम कापडी तसेच वर्षा जाधव, हेमांगी पोळ हे देखील प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या सभागृहामध्ये या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले. खेड शहरातील बज़्म इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजची इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी अफशीन शकील अहमद चौगले ही मार्च दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षेत त्र्याऐंशी टक्के गुण प्राप्त करत उत्तीर्ण झाल्याबद्दल तिला पुणे येथे आर आर कबेल कंपनीमार्फत दहा हजार रुपयांची शिष्यवृत्ती देऊन सन्मानित करण्यात आले. तिचे वडील हे या कंपनीत एक नामवंत आणि प्रामाणिक वायरमन म्हणून कार्यरत असून अशा क्षेत्रात कार्य करणाऱ्या पालकांच्या गुणवंत पाल्यांना ही कंपनी सन्मानित करते. तरी तिच्या या यशाबद्दल तिचे संस्थाध्यक्ष ए आर डी खतीब, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थिनींनी तिचे आणि तिच्या पालकांचे अभिनंदन केलंय. लायन्स प्रतीक गिल्डा, लायन्स नेम चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने जिल्हा परिषद शाळांमध्ये क्रीडा साहित्य आणि सीलिंग फॅनचं वाटप करण्यात आलंय. भोस्ते विराचीवाडी जिल्हा परिषद शाळा, भडगाव उसरेवाडी जिल्हा परिषद शाळा, चाकाळे जिल्हा परिषद शाळा, खेड जिल्हा परिषद शाळा नंबर एक या शाळांना क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आलंय. तर खेड जिल्हा परिषद शाळा नंबर दोन आणि शाळा नंबर तीन या दोन शाळांना सीलिंग फॅनचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाप्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, लायन्स हनीफ भाई घनसार, Lions Santosh Shinde, Lions Naeem Chougule, Lions Pratik Gilda, Lions Vinod More, Lions Manik Lohar, Lions doctor Ved Talathi, Lions Sagar Karwa आणि सदस्य, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.